पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा यांची जयंतीनिमित्त देशभरातील आदिवासी समुदाय भगवान म्हणून ज्यांचं पूजन करतात असे भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून अपक्ष उमेदवार डॉक्टर शिलू चिमूरकर यांनी आपल्या प्रचाराची मोहीम कुरखेडा व वडसा तालुक्यातील ग्रामीण भागात सुरू केली आहे. विशेष करून कसारी, चोप, कोरेगाव, बोडधा, शंकरपूर व परिसरातील गावांना भेट देऊन प्रचाराच्या माध्यमातून मतदारांशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न केला. आपला लढा हा आरमोरी विधानसभा क्षेत्रातील प्रस्थापित असलेल्या राजकीय पक्षाच्या पुढारी तसेच नेत्याशी आहेत, जे स्वतःच्या स्वार्थासाठीच राजकारण करत असून जनतेच्या मूलभूत गरजा, हक्कांशी त्यांना काहीही घेणेदेणे नाही. अशा धूर्त राजकारण्याविरोधात आपल्याला लढा असल्याचे डॉक्टर शिलू चिमूरकर यांनी सांगितले. पुढे त्या म्हणाल्या की आरमोरी विधानसभा क्षेत्रातील मी एकमेव महिला उमेदवार असून उच्च शिक्षित व गरिबीची जाण असलेली उमेदवार आहे. त्यामुळं सर्वसामान्य दुर्बळ व गोरगरीब जनतेचे काय प्रश्न व अडचणी असू शकतात हे मी व्यक्तिशः जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे उमेदवाराची निवड करताना आपण जागरूकतेने मतदान करून आपल्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या योग्य उमेदवारालाच आपलं अमूल्य मत द्यावा अशी अपील देखील अपक्ष उमेदवार डॉक्टर शिलू चिमूरकर यांनी मतदारांना केली आहे.
यांना माझा नमस्कार. रयतेचे राजे शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा या सगळ्यांना नमन करून आज माझं भाग्य आहे की मी आज कसारीवासियांच्या मध्ये येऊ शकले. निवडणूक का होईना, निवडणूक निमित्त का होईना, कशा तरी प्रकारे आपण लोकांसमोर जातो, आपले दोन शब्द मांडतो, त्यांच्याशी संवाद स्थापित करतो आणि त्यांच्यासोबत एक संबंध बनवतो. हे एक अतिशय चांगली एक बाब आहे निवडणुकीची. आता मला प्रत्येक वेळेस सगळीकडे जाऊन असं वाटत नाही की आपण एकसारखं भाषण द्यायला पाहिजे. लोक जेव्हा आपल्या उमेदवाराला ऐकायला येतात त्यांना असं वाटतं की त्यांनी खरंच दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. मग मला असं वाटत नाही की आपण ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. मला सगळ्यात प्रथम असं वाटतं की आज पहिल्यांदा तुम-, मी पहिल्यांदा तुमच्या समोर आलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं तुमच्या गावात काला सुद्धा आहे मला वाटतं, आणि हे खूप, अ, म्हणजे, अ, एक काय म्हणतो आपण भक्तिमय एक वातावरण आहे. लोक सगळे काल्यासाठी उत्सुकता आहे. मी फक्त दोनच शब्द बोलीन की मी खूप भाग्यवान आहे की तुमच्या समोर आलेली आहे. तुम्हा कसारी वासियांशी माझी भेट झालेली आहे आणि माझं बोध चिन्ह, मी एक अपक्ष उमेदवार आहे आणि डॉक्टर आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आपण नेहमी पक्षाला बघून वोटिंग करतो. आपण दहा वर्ष कमळाला पाहिलेलं आहे, दहा वर्ष आपण काँग्रेसला पाहिलेलं आहे आणि परिवर्तन जर तुम्हाला करायचं असेल तर मला असं वाटतं की महत्वपूर्ण त्याच्यातलं हे आहे की तुमच्याकडे फक्त एकच महिला उमेदवार आहे आणि खूप वर्षांनी या आरमोरी विधानसभेला एक उमेदवार महिलेच्या रूपाने मिळालेला आहे. तरी मला तुमचा आशीर्वाद हवा एवढीच एक अपेक्षा आहे. माझं बोट चिन्ह आहे रोड रोलर, आठव्या क्रमांकची बटन आहे आणि वीस तारखेचं मतदान आहे सकाळी सात वाजतापासून तीन वाजतापर्यंत. मी परत एकदा कसारीवासियांना प्रेमाने एक विनंती करू इच्छिते आहे की एकच महिला उमेदवार तुमच्यामध्ये आहे, सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे. डॉक्टर तुम्हाला माहिती आहे चोवीस तास काम करतो आणि चोवीस तास जर तो काम करत असेल, माझं हॉस्पिटल आरमोरीला वडसा रोडवर तहसीलला लागून आहे. चोवीस तास माझं हॉस्पिटल आपण सुरू करून ठेवतो आणि तिथे इटलो- की तिथे येणारे कुठलेही जरी मरीज असतील तर आपण चोवीस तास त्यांना सव- सेवा देतो आणि तीच सेवा मी आपल्या विधानसभेच्या प्रत्येक जनतेसाठी नेहमी देणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे, रोड रोलर आठ नंबरची बटन आणि असं म्हणून आपले दोन शब्द संपवते. तुम्ही काला असून आणि बाकी सगळे व्यस्त असून सुद्धा मला आपले दोन माझे दोन शब्द ऐकून घेतलात त्याच्यासाठी धन्यवाद.